अब्दुललाट पंचायत समिती मतदारसंघात चुरस वाढली, शिक्षक श्रीहरी माने प्रबळ दावेदार म्हणून चर्चेत. शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट पंचायत समिती मतदारसंघाचे आरक्षण अनुसूचित जाती पुरुष या प्रवर्गासाठी जाहीर झाले असून या मतदारसंघातून हेरवाडचे सुपुत्र व आदर्श शिक्षक श्रीहरी माने यांनी निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे.
हो.
त्यानुसार सध्या त्यांनी मतदारसंघातील विविध गावांमध्ये संपर्क मोहिमेला सुरुवात केली आहे. शिक्षक म्हणून आपल्या शिस्त, जनसंपर्क, विधायक कार्यात सातत्य आणि सामाजिक बांधिलकी या गुणांमुळे श्रीहरी माने यांनी लोकमानसात वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे अब्दुललाट, लाटवाडी आणि हेरवाड परिसरात युवक वर्गात त्यांची चांगली क्रेज निर्माण झाली आहे. श्रीहरी माने यांच्या नावाने पंचायत समितीच्या राजकारणात चैतन्य निर्माण झाले असून ते या मतदारसंघातील प्रबळ दावेदार ठरू शकतात, अशी चर्चा जनतेत सुरू आहे. सभापतीपद अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असल्याने या जागेवरून यंदा चुरस रंगणार आहे. या संदर्भात बोलताना श्रीहरी माने म्हणाले, गावच्या सर्वांगीण विकासासाठी, शिक्षण आणि युवकांच्या प्रगतीसाठी मी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. तालुक्यातील ज्येष्ठ नेत्यांना भेटून माझा निर्णय कळवला आहे.
पंचायत समिती सदस्यासाठी माझी राहण्याची इच्छा आहे आणि मी ती राहणारच आहे, माघार अजिबात घेणार नाही आहे.
सभापतीपद आमच्या भागाला मिळण्याची ही मोठी संधी असून त्या संधीचे सोने करण्याचा माझा निर्धार आहे.
अब्दुललाट मतदारसंघातून पंचायत समिती शिरोळ सदस्यासाठी माझी अ, निवडणुकीसाठी राहण्यासाठी खूप इच्छा आहे आणि आमच्या गावातून असेल, लाट मतदारसंघातून असेल, लोकांच्याकडून मला चांगल्या आणि सकारात्मक प्रतिक्रिया मिळत आहेत. तरुणांच्यासाठी, युवकांच्यासाठी आणि माझ्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मला यातून ही संधी मिळावी. बाकीच्या राजकीय वि- विविध पक्षांनी गट तट न पाहता मला या ठिकाणी उमेदवारीची संधी द्यावी आणि मला या माझ्या मतदारसंघाचं सोनं करण्याची जी मला संधी यावेळेला पहिल्यांदा मिळालेली आहे, झोकून देऊन मला यासाठी काम करायचं आहे. या सर्वांनी मला संधी द्यावी एवढंच मी सर्व मतदारांना, लाट मतदारसंघातील सर्वच मतदारांना मी विनंती करतो की मला ही संधी तुम्ही द्यावी.